नमस्कार. शहादा येथे नाशिक शहादा बसवर दगडफेक. सप्तशृंगी माता मंदिरासमोर अज्ञात जमावाने एसटीच्या काचा फोडल्या. 5 जणांविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शहादा शहरातील सप्तशृंगी मंदिरासमोर अज्ञात जमावाने एसटीच्या काचा फोडल्या. नाशिक शहादा बसवर दगडफेक. काल सायंकाळी 9:30च्या दरम्यान नाशिक शहादा बस क्रमांक MH 14 BT 1722 या बसवर अचानकपणे अज्ञात जमावाने हल्ला चढवत दगडफेक करून काचा फोडण्याची घटना घडली आहे. नाशिक शहादा ही बस आपल्या नियमित वेळेत धुळ्याहून शहाद्याच्या दिशेने निघाली होती. धुळे येथील देवपूर बसस्थानकावर बसमधील प्रवाशांना खाली का उतरून दिले या कारणावरून आरडाओरड करून वाईट वाईट शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन बसच्या दरवाजाजवळील वाहकाजवळील खिडकीतून घात घालून वाहकाची गच्ची पकडण्याचा प्रयत्न केला व सार्वजनिक संपत्तीचे नुकसान केले. तेथे 3 ते 4 प्रवासी उतरून त्यांनी दिलेल्या माहितीनुसार शहादा येथे काही समाजकंटक समाजविघातक प्रवृत्तीने एकत्रित जमत सप्तशृंगी मंदिरासमोर ST बसला अडवल्यावर हल्ला चढवला. यामध्ये ST बसमधून शासकीय मालमत्तेचे 25,000चे नुकसान केले आहे. यामुळे ST बसचा चालक युसुफ हमीद तडवी, वय 28, राहणार कोरपावली, तालुका यावल, जिल्हा जळगाव यांच्या फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाण्यात सार्वजनिक संपत्ती हानी प्रतिबंध अधिनियम 1984चे कलम 3(2) ड सह भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 324(4), 132, 189(1), 190, 192, 126, 351(3), 352 व महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1)(3) प्रमाणे आतिफ निहाल अन्सारी, सोहेल जहीर मिस्त्री, नदीम यासीर अन्सारी, वसीम अण्णा अन्सारी, अख्तर भांडेवाला, पूर्ण नाव माहीत नाही, सर्व राहणार शहादा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांच्याविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक वारुडे हे करीत आहेत. शहादा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.
एकदम समोर बसलो, माझ्या शेडच्या बाजूला बसलो. यांनी सुद्धा बघितलं. त्यांना सर्वांना जागा होती बाहेर बसायला, दोघंच जण उभे होते.
हो, स्वामी समर्थ वाले.
हो, नाव गाडी पोलीस.